विदर्भात मुसळधार पाऊस येण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीत हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. वादळी वारा, विजांचा कडकडाट आणि जोरदार पावसाची शक्यता लक्षात घेऊन प्रशासनाने नागरिकांना खबरदारीचा इशारा दिला आहे.
हवामान खात्याच्या अहवालानुसार यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर मुसळधार पावसाची शक्यता होती. या भागांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून नागरिकांनी सुरक्षिततेसाठी खबरदारी घ्यावी असा इशारा हवामान विभागाने दिलाय. विशेषतः विजांचा कडकडाट, वादळी वारा आणि जोरदार पावसाची शक्यता या तीनही जिल्ह्यांमध्ये जास्त आहे. प्रशासनाने नागरिकांना नदी नाल्यांच्या काठांपासून दूर राहायचे, सुरक्षित स्थळी राहण्याचे आणि अनावश्यक प्रवास टाळण्याचे आवाहन केले. या व्यतिरिक्त प्रशासनाने जिल्ह्यांमध्ये आपत्कालीन उपाययोजना सुरू केल्या असून बचाव आणि मदत पथक सतर्क ठेवण्यात आले आहे. पावसामुळे रस्ते, शेती आणि घरांना होणाऱ्या संभाव्य धोका टाळण्यासाठी नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचनांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे.
शुक्रवारी दुपारी विदर्भात मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीत सुरक्षित राहा, नद्यांपासून दूर राहा आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. आपले आणि आपल्या कुटुंबाचे संरक्षण करणे सगळ्यांसाठी प्राधान्य असावे. सुरक्षित राहा आणि सतर्क राहा.